नमस्कार. हवामान विभागाने आज आणि उद्या विदर्भात आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला. संपूर्ण कोकणाला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून तर विदर्भाला वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात हलक्या पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात. शनिवारी आणि रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे आणि सातारा तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तर खानदेशातील जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांनाही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर राज्यात इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असू शकते असे हवामान विभागाने म्हटले आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.